नमस्कार. सध्या एका महत्त्वाच्या सामाजिक आणि राजकीय विषयावर खूप बोललं जातंय, मराठा आरक्षण. आणि या चर्चेत दोन जुनी सरकारी नावं, म्हणजे दोन दस्तावेज पुन्हा पुन्हा समोर येत आहेत. एक हैदराबाद गॅझेट आणि दुसरं सातारा गॅझेट. ही नावं अनेकांनी ऐकली असतील, विशेषतः मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे. पण ही गॅझेट्स म्हणजे नेमकं काय प्रकरण आहे, कधीची आहेत ही आणि आजच्या आरक्षणाच्या मागणीशी यांचा थेट संबंध काय? आज आपण जरा याच प्रश्नांची उत्तरं शोधायचा प्रयत्न करणार आहोत, आपल्याकडे जे काही सोर्सेस आहेत त्यांच्या आधारे.
हो, अगदी. ही गॅझेट्स एकदम चर्चेत आली आहेत आणि साहजिकच लोकांमध्ये उत्सुकता आहे की हे काय आहे नेमकं. कारण ही फक्त जुनी कागदपत्र नाहीत, आजच्या काळात एका विशिष्ट मागणीसाठी यांना पुरावा म्हणून पाहिलं जातंय. यांचा अर्थ काय, यात काय दडलंय आणि वापर कसा होतोय हे समजून घेणं खरंच महत्वाचं आहे. तर बोलूया यावर सविस्तर.
सुरुवात मग हैदराबाद गॅझेटने करूया. नाव ऐकून वाटते की संबंध जुन्या हैदराबाद संस्थानाशी असणार. काय माहिती आहे आपल्या स्रोतांमध्ये याबद्दल?
मला असं आठवते की महाराष्ट्र शासनाने 2006मध्ये हे पुन्हा छापलं होतं.
अगदी बरोबर बोललात. हैदराबाद गॅझेट याचा संबंध अर्थातच हैदराबाद संस्थानाशी आहे. आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार हे गॅझेट म्हणजे काय, तर 1901 साली, म्हणजे बघा किती जुनं, तेव्हाच्या मराठवाड्यात, जो त्यावेळच्या निजामाच्या हैदराबाद संस्थानाचा भाग होता, तिथे एक जनगणना झाली होती. हा त्या जनगणनेचा अहवाल आहे. मूळ प्रत 1901 मध्येच आलेली. आणि हो, तुम्ही म्हणालात तसं 2006मध्ये महाराष्ट्र शासनाने त्याचं पुनर्मुद्रण केलं, त्यामुळे ते परत एकदा लोकांसमोर आलं.
1901ची जनगणना. अरे बापरे, 125 वर्षांपूर्वीची गोष्ट. म्हणजे तेव्हाच्या काळात जनगणना का केली जात असेल आणि त्या नोंदी आज इतक्या महत्वाच्या का वाटतायत? चांगला प्रश्न आहे. त्या काळात म्हणजे विशेषतः जिथे ब्रिटिशांचा प्रभाव होता किंवा त्यांची सत्ता होती, तिथे जनगणना व्हायच्या. मुख्यत्वे कसं प्रशासनाच्या सोयीसाठी, कर वगैरे लावण्यासाठी आणि समाजाचं वर्गीकरण कसं हे समजून घेण्यासाठी. राज्य चालवायला लोकांची माहिती लागतेच. पण या हैदराबाद गॅझेटचं महत्त्व आज वेगळ्या संदर्भात आहे. जी माहिती मिळते त्यानुसार काय आहे की या 1901च्या जनगणनेत मराठवाड्यात जी एकूण लोकसंख्या होती त्यातली जवळपास 36% लोकसंख्या मराठा कुणबी अशी नोंदवली गेली होती.
काय सांगताय, 36% आणि मराठा कुणबी, म्हणजे हे दोन्ही शब्द एकत्र?
हो. स्रोतांमधली माहिती तरी हेच सांगते की नोंद मराठा कुणबी अशी आहे. एवढंच नाही तर मराठा आणि कुणबी हे एकच आहेत किंवा त्यांच्यात तसा फरक नाहीये अशा अर्थाचा उल्लेख पण या प्रतीत आहे असं म्हटलं जाते.
आणि हीच नोंदणी आज कळीचा मुद्दा बनलीय. मराठा आरक्षणाची जी मागणी आहे, विशेषतः मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट करा म्हणून, त्यासाठी उत्तराखंडमध्ये लाल बहादूर शास्त्री प्रशासन अकादमी आहे ना, तिथे याची मूळ प्रत आहे असंही सोर्सेसमध्ये नमूद आहे.
अच्छा, म्हणजे दावा असा आहे की 100 वर्षांपूर्वीच्या सरकारी कागदपत्रातच मराठा आणि कुणबी एक मानले गेले होते आणि त्याच आधारावर आता त्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी आरक्षणाचा लाभ द्या, ही मागणी जोर पकडतीये. पण एक मिनिट, 100 वर्षांपूर्वीची सामाजिक वर्गवारी आजच्या आरक्षणासाठी आधार म्हणून घेणं, यात काही म्हणजे अडचणी किंवा आव्हानं नसतील का? म्हणजे तेव्हाच्या नोंदी किती बरोबर होत्या किंवा कुणबी शब्दाचा तेव्हा नक्की काय अर्थ लावला जात होता प्रशासकीयदृष्ट्या, असे प्रश्न येऊ शकतात ना?
नक्कीच. ऐतिहासिक कागदपत्रांचा अर्थ लावताना हे प्रश्न नेहमीच येतात. 1901 सालची समाजाची रचना, प्रशासनाची भाषा, वर्गीकरणाचे निकष हे आजपेक्षा वेगळे असू शकतात. कुणबी हा शब्द पण बघा, वेगवेगळ्या काळात वेगवेगळ्या भागात कदाचित वेगळ्या अर्थाने वापरला गेला असेल. शक्यता नाकारता येत नाही. पण जे मागणी करत आहेत त्यांचा मुख्य भर याच गॅझेटमधल्या नोंदीवर आहे की सरकारी डॉक्युमेंटमध्येच त्यांना वेगळं मानलेलं नाही. आणि स्रोतानुसार यात फक्त टक्केवारी नाहीये, तर जिल्हानिहाय कुणबी मराठा लोकसंख्येची आकडेवारी पण दिलीय म्हणे. त्यामुळे हा फक्त एक उल्लेख नाही, तर तपशीलवार नोंद आहे असा दावा आहे, जो या मागणीला ताकद देतो.
बरं, हे झालं हैदराबाद गॅझेटबद्दल. आता दुसरा जो उल्लेख येतोय तो सातारा गॅझेटचा. हे हैदराबाद गॅझेटपेक्षा वेगळं कसं आहे? कारण दोन्हीची नावं एकत्र घेतली तरी स्वरूप वेगळं असणारच. सातारा तर महाराष्ट्रातला जिल्हा आहे.
बरोबर. सातारा गॅझेट हे नावावरूनच स्पष्ट आहे, फक्त सातारा जिल्ह्यापुरतं मर्यादित आहे. हैदराबाद गॅझेट हे एका मोठ्या प्रदेशाच्या म्हणजे जुन्या संस्थानाच्या जनगणनेवर आधारित होतं, ज्यात आजचा मराठवाडा येतो. तर सातारा गॅझेट एका विशिष्ट जिल्ह्याचं अधिकृत सरकारी राजपत्र आहे, म्हणजे ऑफिशियल गॅझेट. हे नियमितपणे प्रकाशित होणारं एक प्रशासकीय डॉक्युमेंट आहे.
अधिकृत राजपत्र म्हणजे ह्यात काय असतं नेमकं? सरकारी निर्णय वगैरे?
हो, अगदी तेच. यात मुख्यत्वे स्थानिक प्रशासनाशी संबंधित गोष्टी असतात. समजा सातारा जिल्ह्यात काही नवीन सरकारी अधिसूचना आली किंवा नवे नियम आले, कायद्यात बदल झाला, अधिकाऱ्यांचे आदेश, जमिनीच्या व्यवहारांशी संबंधित काही महत्त्वाच्या सूचना, सरकारच्या नवीन योजना, निवडणुकांच्या घोषणा आणि अशा इतर कायदेशीर गोष्टींची माहिती यात अधिकृतरित्या नोंदवतात. थोडक्यात सांगायचं तर हे स्थानिक प्रशासनाच्या कामाचे एक ऑफिशियल रेकॉर्ड आहे, पारदर्शकता आणि कायदेशीर मान्यतेसाठी.
म्हणजे एक प्रकारे जिल्ह्याच्या कारभाराचं अधिकृत वर्तमानपत्रच की.
पण मग ह्याचा आरक्षणाशी काय संबंध येतोय? यात जर प्रशासकीय नोंदी असतील तर त्यातून आरक्षणाचा पुरावा कसा मिळणार?
इथे थोडा वेगळा अँगल आहे. हैदराबाद गॅझेट कसं एका मोठ्या समाजाच्या ओळखीबद्दल बोलतं, मराठा कुणबी, तर सातारा गॅझेटचा संबंध वैयक्तिक पातळीवरच्या नोंदींशी जोडला जातोय.
म्हणजे विचार असा आहे की सातारा जिल्ह्यातल्या काही मराठा कुटुंबांच्या जुन्या पिढ्यांच्या नोंदी, म्हणजे त्यांच्या पूर्वजांची नावं, कदाचित या सातारा गॅझेटमध्ये कुणबी म्हणून नोंदवलेली सापडू शकतील.
अच्छा, म्हणजे व्यक्तींच्या नावापुढे किंवा समजा त्यांच्या व्यवसायाच्या रकान्यात कुणबी असा उल्लेख सापडण्याची शक्यता वर्तवली जातीये. हो, तसंच काहीसं. उदाहरणार्थ जुन्या काळात जमिनीच्या नोंदी असतील किंवा काही सरकारी योजनांचे लाभार्थी असतील किंवा इतर कोणत्यातरी प्रशासकीय कामात व्यक्तीची जात नोंदवली गेली असेल, तर तिथे कुणबी असा उल्लेख सापडू शकतो, अशी एक अपेक्षा आहे. आता जर एखाद्या मराठा व्यक्तीला आपल्या पूर्वजांची अशी कुणबी नोंद या गॅझेटमध्ये मिळाली, तर ती व्यक्ती कुणबी सर्टिफिकेटसाठी तो पुरावा म्हणून वापरू शकते आणि सर्टिफिकेट मिळालं की मग त्यांना ओबीसी आरक्षणाचा लाभ घेता येऊ शकतो, असा तर्क यामागे. त्यामुळे इथे समाजापेक्षा व्यक्ती आणि तिच्या कुटुंबाचा इतिहास जास्त महत्वाचा ठरतो.
अरे वा, हे तर खूपच वेगळं आहे. म्हणजे हैदराबाद गॅझेट एका समाजाच्या सामूहिक ओळखीचा दावा करतंय, तर सातारा गॅझेट हे वैयक्तिक पातळीवर पुरावा शोधण्याचं एक साधन म्हणून पाहिलं जातंय. पण अशा जुन्या प्रशासकीय राजपत्रांमध्ये व्यक्तींच्या जातीच्या नोंदी सापडणं म्हणजे ते इतकं सोपं असतं का? 1947 पूर्वी किंवा नंतरही नोंदी कशा ठेवल्या जायच्या यावर अवलंबून असेल ना सगळं?
हे अगदी खरं आहे. अशा नोंदी शोधणं हे खूप म्हणजे खूपच कष्टाचं काम असू शकतं. नोंदी कशा ठेवल्या गेल्या, त्या उपलब्ध आहेत का, त्यांची स्थिती कशी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्या काळात जातीची नोंद करण्याची प्रशासकीय बरच किंवा पद्धत होती का, यावर खूप काही अवलंबून आहे. प्रत्येक सरकारी नोंदीत जातीचा उल्लेख असेलच असं नाहीये. त्यामुळे सातारा गॅझेटमधून खरंच किती नोंदी सापडतील हा एक संशोधनाचाच विषय आहे. पण मागणी करणाऱ्यांसाठी ही एक महत्त्वाची दिशा नक्कीच आहे, जिथे वैयक्तिक पुरावे गोळा करायचा प्रयत्न होऊ शकतो.
ठीक आहे. म्हणजे आता दोन्ही गॅझेटचा आरक्षणाच्या मागणीतला जो संभाव्य वापर आहे तो थोडा स्पष्ट होतोय. एकीकडे हैदराबाद गॅझेट, जे 1901च्या जनगणनेवर आधारित आहे, ते मराठवाड्यातले मराठे म्हणजे कुणबीच होते या मोठ्या दाव्यासाठी वापरलं जाते. आणि दुसरीकडे सातारा गॅझेट, जे एका जिल्ह्यापुरतं आहे, ते तिथल्या मराठा व्यक्तींना त्यांच्या पूर्वजांची कुणबी नोंद शोधण्यासाठी आणि त्या आधारे वैयक्तिक सर्टिफिकेट मिळवण्यासाठी महत्त्वाचं मानलं जात आहे.
अगदी तसंच. दोन्ही दस्तऐवजांचा स्वरूप वेगळं, वापरण्याची पद्धत वेगळी, पण उद्देश एकच दिसतोय. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात समावेश करण्यासाठी जो कुणबी असल्याचा पुरावा लागतो तो सादर करणं. इथे एक गोष्ट बघा अधोरेखित होते. जी कागदपत्र एकेकाळी जनगणना किंवा फक्त प्रशासकीय कामासाठी बनवली होती, ती आज सामाजिक ओळख आणि राजकीय हक्कांसाठीच्या लढाईत कळीचे पुरावे म्हणून वापरली जात आहेत. मनोज जरांगे पाटलांनी याच गॅझेटच्या अंमलबजावणीवर इतका भर दिला, याचा अर्थ ते या कागदपत्रांना कायदेशीर आणि ऐतिहासिकदृष्ट्या खूप महत्वाचं मानतायत.
यातून एक मोठा मुद्दा समोर येतो खरं तर, तो म्हणजे इतिहास आणि वर्तमान यांचा संबंध.
जुनी कागदपत्र, सरकारी नोंदी यांचं महत्त्व फक्त भूतकाळापुरतं नसतं, तर ते आजची सामाजिक आणि राजकीय गणितं कशी बदलू शकतात याचं हे चांगलं उदाहरण आहे.
आरक्षणासारखा विषय तर मुळातच किती गुंतागुंतीचा असतो. त्यात जेव्हा तुम्ही 100-125 वर्षांपूर्वीच्या नोंदींचा आधार घेता, तेव्हा इतिहास, समाजशास्त्र, कायदा, राजकारण हे सगळंच एकत्र येतं. हैदराबाद गॅझेट हे समाजाच्या ओळखीला इतिहासातून पुष्टी देण्याचा प्रयत्न करतंय, तर सातारा गॅझेट हे वैयक्तिक पातळीवर ती ओळख सिद्ध करण्याचा मार्ग म्हणून पाहिलं जाते. या दोन्ही प्रयत्नांमधून कुणबी ओळख प्रस्थापित करायचा प्रयत्न दिसतो, जी ओबीसी आरक्षणासाठी महत्वाची मानली जाते.
पण एक गोष्ट आहे, जेव्हा आपण इतिहासाचा आधार घेतो तेव्हा त्याचा अर्थ कसा लावला जातो हे पण महत्त्वाचं ठरतं ना. म्हणजे तीच नोंद वेगळ्या दृष्टिकोनातून नाही का पाहिली जाऊ शकत, किंवा त्या नोंदीचा जो मूळ उद्देश होता तो आजच्या मागणीशी खरंच सुसंगत आहे का, असे प्रश्न पण उभे राहतात.
कोणती भाषा, कोणत्या संकल्पना वापरल्या होत्या, या सगळ्याचा विचार करावा लागतो. उदाहरणार्थ 1901 साली मराठा कुणबी अशी नोंद का केली असेल? प्रशासकीय सोय होती की तेव्हाची सामाजिक समज तशी होती, याचा अभ्यास महत्वाचा ठरू शकतो. तसंच सातारा गॅझेटमध्ये समजा एखाद्या व्यक्तीची कुणबी नोंद सापडली, तर ती फक्त त्या व्यक्तीपुरती मर्यादित मानायची की त्यातून काही मोठा निष्कर्ष काढायचा, हाही एक चर्चेचा मुद्दा असू शकतो. त्यामुळे या गॅझेट्सना पुरावा म्हणून मान्यता मिळणं हे सगळं कायदेशीर आणि प्रशासकीय प्रक्रियेवर अवलंबून असेल.
म्हणजे हे स्पष्ट आहे की ही गॅझेट्स मराठा आरक्षणाच्या चर्चेत महत्त्वाची भूमिका निभावत आहेत, पण त्यांचं महत्त्व आणि त्यातील नोंदींचा अर्थ यावर वेगवेगळी मतं किंवा पैलू असू शकतात.
हो, सध्या तरी जी मागणी करत आहेत त्यांच्यासाठी ही गॅजेट्स महत्वाचे आधारस्तंभ आहेत. हैदराबाद गॅजेट हे मराठा आणि कुणबी एकच असल्याचा दाव्याला ऐतिहासिक बळ देण्यासाठी, तर सातारा गॅजेट हे वैयक्तिक पातळीवर कुणबी नोंदी शोधून सर्टिफिकेट मिळवण्यासाठी उपयोगी ठरू शकतो असा विचार दिसतोय. या दोन्ही मार्गांनी मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात स्थान मिळावं यासाठी प्रयत्न सुरू आहेत असं आपल्या सोर्सेसमधल्या माहितीवरून तरी दिसतंय.
तर आज आपण हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट या दोन महत्त्वाच्या जुन्या सरकारी प्रकाशनांबद्दल बरीच माहिती घेतली. हैदराबाद गॅजेट, जे 1901च्या जनगणनेवर आधारित आहे, ते मराठवाड्यातल्या मराठा आणि कुणबी यांच्यात फरक नसल्याच्या दाव्यासाठी पुरावा म्हणून पाहिलं जातंय.
आणि सातारा गॅजेट, जे एका जिल्ह्याचं प्रशासकीय राजपत्र आहे, त्यात सातारा जिल्ह्यातल्या व्यक्तींच्या जुन्या नोंदींमध्ये कुणबी असा उल्लेख सापडण्याची शक्यता आहे, ज्याचा उपयोग वैयक्तिक पातळीवर सर्टिफिकेट मिळवण्यासाठी होऊ शकतो.
या दोन्ही दस्तऐवजांचा वापर मराठा आरक्षणाच्या मागणीला आधार देण्यासाठी कसा केला जातोय हे आपण समजून घेतलं. एका बाजूला समाजाच्या पातळीवरचा ऐतिहासिक दावा, तर दुसऱ्या बाजूला वैयक्तिक नोंदी शोधण्याचा प्रयत्न.
पण या सगळ्यातून एक विचार मनात येतो.
कोणता विचार?
की जर 100-125 वर्षांपूर्वीची कागदपत्र, जी एका विशिष्ट काळात विशिष्ट हेतूने तयार केली होती, ती आज एका संपूर्ण समाजाची ओळख ठरवण्यासाठी किंवा बदलायला इतकी महत्त्वाची मानली जात असतील, तर हे आपल्या समाजात ओळख म्हणजे आयडेंटिटी कशी तयार होते आणि कशी टिकते याबद्दल काय सांगतं? म्हणजे बघा, एका बाजूला जातीय ओळख खूप स्थिर मानली जाते, पण दुसऱ्या बाजूला ती सिद्ध करण्यासाठी किंवा बदलण्यासाठी इतिहासाचा आधार घ्यावा लागतोय. भविष्यात अशा ऐतिहासिक नोंदी आणि आजचं सामाजिक वास्तव यांच्यातला जो संबंध आहे, त्यावर आधारित धोरणं ठरवताना काय आव्हानं येऊ शकतील, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?